मनरेगा अंतर्गत पालघर जिल्ह्यातील अकुशल मजुरांचे थकीत वेतन निधी लवकरात लवकर मिळवण्यासाठी केंद्रीय मंत्री शिवराज चौहान यांची भेट घेत रोजगार हमीचे केंद्रांकडून थकलेले पैसे लवकर मिळावे म्हणून पालघरचे खासदार डॉ. हेमंत विष्णू सवरा यांनी निवेदन देत मागणी केली. दिशा समितीच्या सभेमध्ये पालघर जिल्ह्यातील मजुरांचा प्रश्न ऐरणीवर आल्यामुळे खासदारांनी तात्काळ दखल घेत सर्वसामान्य रोजगार हमीमधील या मजुरांचा प्रश्न दिल्लीत मांडला आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना MGNREGA अंतर्गत पालघर जिल्ह्यातील अकुशल मजुरांचे थकीत देयक निधी त्वरित मुक्त करण्याची विनंती केंद्रीय ग्रामीण विकास, कृषी व शेतकरी कल्याण मंत्री श्री शिवराज चौहान यांच्याकडे केली आहे. 26 कोटी एवढ्या थकबाकीमुळे मजुरांचे मोठे आर्थिक नुकसान होत असून त्यांच्या उपजीविकेवर परिणाम होतोय. या संदर्भात डॉक्टर सवरा यांनी केंद्रीय मंत्री शिवराज चौहान यांना पत्र पाठवून मनरेगा ही ग्रामीण भागातील गरजू आणि अकुशल कामगारांसाठी महत्त्वाची योजना असून या योजनेचा उद्देश निधीच्या विलंबनामुळे बाधित होतोय. पालघर जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात मजूर या योजनेवर अवलंबून आहेत. त्यामुळे निधी लवकरात लवकर वितरित करण्याची मागणी डॉक्टर खासदार हेमंत सवरा यांनी केली आहे. जिल्ह्यातील विविध समस्या प्रश्नांवर पालघर लोकसभेचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा पालघर जिल्ह्याची बाजू समर्थपणे मांडत असल्याबाबत पालघरच्या जनतेच्या वतीने त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे.